नंदुरबार पोलीस दलातर्फे रस्ता सुरक्षा जनजागृतीसाठी भव्य मोटरसायकल रॅली. रस्ता सुरक्षेबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आज सकाळी नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापासून या रॅलीचा प्रारंभ झाला. या रॅलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सहभागी सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हेल्मेट परिधान करून सुरक्षेचा संदेश दिला. या मोहिमेत जिल्हा पोलीस दलासोबतच उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी आणि कर्मचारी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नंदुरबार शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली मार्गस्थ झाली. दुचाकी चालवताना हेल्मेट घालणे अनिवार्य असून रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करणे किती महत्त्वाचे आहे, याचे प्रबोधन या रॅलीच्या माध्यमातून करण्यात आले. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.